सोळापर्यंतच पाहिजे आपल्याला, बाकी काही नको आहे. 11 ते 16.
त्यांची 61% पाठवून आम्हाला
आपण ते काढून देऊया ना. आम्ही ते बघ, आम्ही बघतो ते, तुम्ही नका करू.
तुम्ही काय करू नका, आम्ही करतो. आम्ही परवा
त्यांनी आता काढला 110 म्हणजे कमिशनर माझा नंबर दिला, त्यांच्याशी बोलायला. ते रिलीज व्हायचं एकच म्हणजे कोर्टात तुमचं रिलीज होणार नाही, महापालिकेचं पण नुकसान. आपण बसून मार्क करूया इथंपर्यंत त्यांनी सांगितलं.
काय लावलं म्हणजे?
डॅमरेज.
डॅमरेज.
डॅमरेज नाही लावलेलं नाही अजून. तुम्ही वाटलं नंबर आता घरात आहे, मी वाटलं सुद्धा नंबर घेऊन येतो. तुम्ही त्या म्हणजे प्रॉब्लेम कसं होईल?
ते सहकारी वरच्या 18 कोटी महापालिकेचे वाचतील ना. आम्ही हा बघा, आमच्या कामगारांचे जर आम्हाला पैसे मिळाले आम्ही तर महापालिकेत बाजू घेणार, आम्हाला नको.
आम्ही कशाला त्याचा पाठपुरावा
शेवटी शेवटी दादा, हा शासनात काय
कारण यामध्ये कसं आहे, आता मी
शासनाला वेळेत प्रस्ताव,
हात वर करा रे.
एकजुटीचा.
आता शासनाने जो 21/1/2025 रोजी सुधारित प्रस्ताव महापालिकेकडे मागितलेला आहे, जे 1272 टेम्पररी कर्मचाऱ्यांना महापालिकेच्या सेवेत कायम करण्यासंदर्भात, त्या अनुषंगाने आज आम्ही सर्व महापालिकेतल्या कामगारांनी येऊन इथं आस्थापनेत जाब विचारण्यासाठी आम्ही एकत्रित आलेलो होतो. त्या अनुषंगानं सर्व कामगार एकत्रित आले. लेबर ऑफिसर बाहेर गेले, पण थोड्या वेळाने ते आले आणि त्यांनी आश्वासित केले की ह्या गुरुवारपर्यंत त्या सगळ्यांच्या याद्या म्हणजे बदली, मानधन, रोजंदारी जे कर्मचारी आहेत त्यांच्या याद्या आम्ही प्रसिद्ध करत आहे. कुणाचे त्यामध्ये काही ऑब्जेक्शन असेल त्या याद्यांच्या बरोबरच ऑब्जेक्शन जे असणारे जे फॉर्मचा नमुना सुद्धा देणार आहे आणि त्या फॉर्मच्या नमुन्यात देताना 7 दिवसाचं लिमिटेशन्स घालून ज्यांच्या कुणाच्या हरकत आहेत, कुणाचं नाव चुकलंय, कुणाचे काय प्रॉब्लेम्स आहेत त्यात नमूद जर केले तर 7 दिवसामध्ये, 7 दिवसानंतर आम्ही त्या हरकतीचे निराकरण करून 10 मार्चपर्यंत आम्ही ते सगळं सुधारित करून शासनाला प्रस्ताव पाठवण्यासंदर्भात लेबर ऑफिसरने आश्वासित केले. सखोल चर्चा अंती संघटनेनं त्यांना स्पष्टपणे नमूद केले की जर 10 तारखेपर्यंत जर झालं नाही तर 10 तारखेनंतर उग्र आंदोलन महापालिकेसमोर केलं जाईल असं संघटनेतर्फे त्यांना सांगण्यात आले.
तुम्ही चर्चेतून समाधानी आहे का मग या?
आहे आहे.
समाधानी आहे आम्ही.
सकारात्मक झालेली आहे.
सकारात्मक झाले, पण ह्यात वेळ जाता कामा नये ही आमची भावना आहे. कारण 2022ला महापालिकेने ठराव केला आहे शासन.
परमिशचा आज 2025 आहे, म्हणजे अवधी 2.5 वर्ष गेलं तरी अजून इथंच आम्ही गोल फिरत आहे. असा कालावधी जाऊ नये आणि ताबडतोबीने प्रस्ताव मार्गाला लावा, हा आमची त्यामधली भूमिका आहे.